नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण ब्रेकफास्टचे म्हणजेच नाश्त्याचे वेगवेगळे प्रकार पाहणार आहोत. चला तर त्यातीलच पहिला प्रकार पाहूया, तो म्हणजे एक वाटी रवा आणि एक वाटी भिजवलेल्या मुगापासून असा मस्त पौष्टिक डोसा बनवणार आहोत. चला तर त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता, मी इथं भिजवलेले मूग घेतलेले आहेत. आता हे भिजवलेले मूग आहे ते रात्रभर भिजायला घालू शकता किंवा 4 ते 5 तरी ॲटलिस्ट आपल्याला हे मूग भिजवलेले पाहिजेत. चला तर त्यातीलच मी एक वाटी भिजवलेले मूग आणि एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. अगदी होता होईल थोडं बारीक रवा घ्यायचा आहे. आता त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जे मूग आहेत भिजवलेले ते टाकायचे आहेत आणि त्यानंतर त्याच भांड्यामध्ये आपण एक वाटी रवा देखील टाकणार आहोत आणि त्यामध्ये आपण 2-3 मिरच्या हिरव्या म्हणजे चवीनुसार तिखटानुसार, त्यानंतर 1 इंच आलं, कोथिंबीर टाकायची आहे, 1 चमचा जिरे टाकायचे आणि त्यानंतर दही टाकायचं आहे. दही हे फुल्ल 1 वाटी असायला हवं किंवा अर्धी वाटी पण चालू शकतं. चला तर त्यानंतर आपण यामध्ये एक वाटीभर पाणी आपण ॲड करणार आहोत आणि त्यानंतर आपण हे बॅटर करून घेणार आहोत. चला तर मिक्सरला आपण कमी जास्त असं हे स्टेजला ठेवून आपण छान असं ह्याचं बॅटर तयार करून घेणार आहोत. बघू शकता होता होईल थोडं आपल्याला अगदी बारीकसं असं हे पेस्ट बनवून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, इथं ही जी पेस्ट आहे ती तुम्हाला मी त्याची कन्सिस्टन्सी दाखवते. बघू शकता मी इथं बॅटर हे काढलेलं आहे. याच्यामध्ये पाण्याचा वापर जास्त करायचा नाही, कारण मुगामध्ये आपण म्हणजे मूग भिजायला घातल्यानंतर त्यात देखील मॉइश्चर असतं, त्यामुळं फक्त एका वाटीभरच पाणी घालून आपण हे बॅटर तयार करून घेणार आहोत. बघू शकता पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. चला तर थोड्या वेळासाठी आपण याला भिजायला ठेवूया. म्हणजेच काय, यामध्ये आपण रवा वापरलेला आहे त्यामुळं थोडंसं भिजायला ठेवूया. बघू शकता मी एक 10 ते 15 मिनटं मी याला भिजायला घातलं होतं. तुम्ही बघू शकता 10-15 मिनटानंतर. आता त्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूया आणि लगेचच आपण डोसे बनवायला घेऊया. चला तर गॅसवरती इथं पॅन ठेवलेला आहे, त्याला थोडंसं तेल तूप काहीतरी टाकून घ्यायचं आणि त्यानंतर एक एक करून आपण असे डोसे पसरून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा इथं काय हा डोसा जो आहे तो अगदी बारीक आणि एकदम पातळ असा पसरवत बसायचा नाही. अगदी आपण जसा स्पंज डोसा बनवतो त्याच पद्धतीनं आपल्याला हा डोसा बनवायचा आहे. म्हणजे तेवढंच एकदम मोठंसं करायचं नाही, अगदी जाडसर आपल्याला हे बॅटर टाकून घ्यायचं आहे आणि मस्त असा हा डोसा तव्यावरती पसरवून आपण याच्यावरती एक झाकण ठेवायचं आणि थोडीशी एक वाफ येऊ द्यायची. आता वाफ आल्यानंतर बघू शकता अतिशय सुंदर असा हा डोसा बनून तयार झालेला आहे. यामध्ये आपण मूग वापरलेला आहे. मुगामुळे तर हा जो डोसा आहे तो अतिशय पौष्टिक असा हा डोसा बनणार आहे. लक्षात ठेवा इथं आपण पाण्याचा वापर जास्त करायचा नाही. जे काही मूग भिजवलेले आहे त्या मुगामध्ये आपण एकच वाटी पाणी घालून हे बॅटर तयार करून घेणार आहोत. आणि दही तर ऑलरेडी आपलं असतंच, दही व्यतिरिक्त तुम्ही ताक देखील इथं वापरू शकता. चला तर असे करून आपण इथं सगळे हे डोसे बनवून घ्यायचे आहेत. बघू शकता डोसे आपले इतके खमंग आणि मस्त कलर तर अतिशय भन्नाट असा आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. चला तर हा जो डोसा आहे तो डोसा उन्हाळ्यामध्ये तर नक्की बनवा, कारण असे हे मुगाचे पौष्टिक असे डोसे जर बनवले तर घरातील सगळेजणच आवडीनं खातील आणि उन्हाळा विशेष म्हणून तर असे हे डोसे खूप शरीरासाठी तर अतिशय पौष्टिक असे हे डोसे बनवून तयार होणार आहेत. चला तर हे जे डोसे आहेत ते तुम्ही कोणत्याही चटणीबरोबर सर्व करू शकता. आता मी इथं टोमॅटोची चटणी घेतलेली आहे, या चटणीबरोबर सर्व करू शकता किंवा शेंगदाण्याची किंवा खोबऱ्याची चटणी सर्व करू शकता. चला तर त्यानंतर प्रकार आपण दुसरा पाहणार आहोत. हा जो प्रकार आहे तो म्हणजे भजीची वडी आहे, म्हणजेच वेगवेगळ्या भाज्या वापरून आपण ही वडी बनवणार आहोत. अगदी कमी तेलात आपण ही वडी बनवणार आहोत. बघू शकता मी फुल ह्या ज्या भाज्या आहेत त्या कट करून एक एक वाटी होतील इतपत आपल्याला ह्या भाज्या घ्यायच्या आहेत. तुम्ही त्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता जे काही भाज्या घेतले, कोथिंबीर घेतले आहेत आपण इथं पालक एक वाटी कट केलेला घेतलेला आहे, मेथीची पानं घेतलेली आहेत, त्यानंतर आपण इथं कोथिंबीर घेतलेली आहे. हे सगळं बारीक कट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण याची काय करणार आहोत, अगदी बारीक असं ही भाजी करून घेणार आहोत. त्यानंतर त्याच्यासाठी आपण मसाला तयार करूया. मी इथं लाल मिरची घेतलेली आहे 2 ते 3, लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, अद्रक 1 इंच, 1 चमचा आपले धने घेतलेले आहेत, 1 चमचा जिरे आणि ओवा त्यातच टाकलेला आहे. याचं छान अशी आपण बारीक अशी आपण काय करून त्याचं वाटण करून घेणार आहोत. आता बघू शकता एक मी भांडं घेतलेलं आहे. आता या भांड्यामध्ये आपण काय करायचं, ह्या सगळ्या ज्या भाज्या काही आपण कट करून घेतलेल्या आहेत बारीक, त्या भाज्या सगळ्या एकत्र करायच्या आणि त्यानंतर आपण जो मसाला तयार केलेला आहे मिरची अद्रक लसणाचा, तो मसाला यामध्ये टाकायचा. 1 चमचा हळद टाकायची, लाल तिखट टाकायचं, फक्त मी कलरसाठी टाकलेला आहे. हिरवी मिरची आपण ऑलरेडी टाकलेली आहे त्यामुळे बघून टाकायचं आहे. त्यानंतर 2 चमचे किंवा एखादा चमचा तीळ टाकायचं, चवीपुरतं मीठ टाकूया, 1 चमचा साखर टाकायची आणि दही मात्र हमखास टाकायचं आहे. आता इथं 1-2 दही चमचे पुरेसं होतं, मी 2 चमचे इथं दही टाकलेलं आहे. आणि त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत ते म्हणजे 1-2 चमचे आपण तांदळाचं पीठ टाकणार आहोत आणि त्यानंतर आपण बेसन पीठ टाकणार आहोत. आता बेसन पीठ टाकताना आता इथं एक लक्षात ठेवायचं आहे, बेसन पीठ एकदम टाकायचं नाही, आपण बेसन पीठ थोडं थोडं करून टाकणार आहोत, कारण भाजी आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या घेतलेल्या आहोत आपण. यामध्ये जेवढं भाज्यांमध्ये मॉइश्चर असतं तेवढ्या मॉइश्चरमध्ये हे पीठ आपल्याला पूर्ण बसवायचं आहे. लागल्यास तर हवं असल्यास थोडंसंच पाणी घालून आपण यामध्ये हे काय करणार आहोत, ही भाज्या ज्या आहेत त्या एकजीव करून घेणार आहोत. लक्षात ठेवा, मी अगदी थोडंसं पाणी वापरून हे जे गोळा आहे भाज्यांचा आणि पिठाचा तो गोळा बनवून घेतलेला आहे, हे मात्र लक्षात ठेवा. इथं पाण्याचा वापर जास्त करायचा नाही. असं करून आपल्याला हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता हा गोळा तयार झालेला आहे. आता मी काय केलेलं आहे, एक मोदक पात्र घ्यायचं आहे, त्याला थोडंसं तेल लावायचं आणि हा जो भाजी आणि पिठाचा आपण जो गोळा बनवून घेतलेला आहे तो गोळा त्यावरती व्यवस्थित असा पसरू द्यायचा. अगदी पातळसर असा पसरायचा नाही, थोडंसं जाडसर ठेवलं तरी देखील चालू शकतं. वरून थोडेसे दिसायला सुंदर दिसेल आणि चवीला देखील भन्नाट लागेल याकरता आपण यावरती तीळ भुरभुरणार आहोत. आता बघू शकता तुम्ही, मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये पाणी ओतलेलं आहे आणि हे जे मोदक पात्र आहे ते तसंच त्याच्यावरती ठेवायचं, त्याच्यावरती एक झाकण ठेवायचं आणि 10 ते 15 मिनिटांसाठी वाफ काढून घ्यायची. आता 10-15 मिनिटांनंतर वाफ काढून झालेली आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण जे हा जो पिठाचा आपण गोळा करून ठेवला होता तो पूर्ण शिजला गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता. एक चाकू घ्यायचा आणि थोडंसं त्याला आपण त्याच्यामध्ये प्रेस करून बघायचं, तर तो जर क्लीन असेल तर ओळखून जायचं की हे पूर्ण जे काही मिश्रण आहे ते शिजले गेलं आहे. चला तर आता मी खाली उतरवून घेतलेला आहे. लगेचच तुम्ही पाहू शकता अगदी सहज हे मिश्रणाचा जो पीस आहे तो निघतो. याचा अर्थ हे जे मिश्रण आपण बनवलं होतं ते व्यवस्थित असं सेट झालं होतं. आणि त्यानंतर चाकूच्या सहाय्याने किंवा कोणत्याही कटरच्या सहाय्याने आपण मस्त अशा ह्या वड्या कट करून घेणार आहोत. मी जी वड्यांची साईज ठेवली आहे ती अगदी छोटी छोटी ठेवलेली आहे, दिसायलाही खूप सुंदर दिसेल याकरिता तुम्ही बघू शकता मस्त आणि एकदम भन्नाट अशा ह्या वड्या पडलेल्या आहेत. ह्या वड्या आपण अशा सर्व करू शकतो, पण त्या अगोदर आपण ह्या वड्या काय करूया, एक 2 चमचे तेलामध्ये आपण मस्त ह्या फ्राय करून घेऊया. 2 चमचे तेल मी कढईमध्ये टाकलेलं आहे, त्यामध्ये जिरे टाकायचे आहेत, कढीपत्ता टाकायचा आहे, हवं असल्यास त्यामध्ये आपण मोहरी देखील टाकू शकतो. आणि त्यानंतर हे जे वड्या पाडून घेतलेले आहे ते आपण पूर्ण यामध्ये टाकून द्यायचं आणि थोडंसं भाजून घ्यायचं. लक्षात ठेवा, ह्या ज्या वड्या आहेत त्या ज्या वड्या तुम्ही एकदम अशा म्हणजे तेलामध्ये फ्राय पण करून घेऊ शकता पूर्ण. थोडंसं मी चवीपुरतं आणखीन थोडंसं मीठ टाकते, कारण मी कट करून खाऊन बघितल्यानंतर थोडंसं मीठ कमी वाटत होतं मला, त्यामुळे मी वडी थोडीशी अगदी किंचितसं मीठ टाकलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता थोड्याशा भाजून आपण बघू शकता अतिशय सुंदर अशी वडी बनलेली आहे. चला तर त्यानंतर प्रकार आपण तिसरा बघणार आहोत, तो म्हणजे काकडीचे वडे. चला तर इथं मी फुल एक मोठी काकडी घेतलेली आहे. आता ती काकडी मी चांगली अशी त्याची सालं काढून घेतलेली आहेत आणि त्यानंतर ही बारीक खिसून घ्यायची आहे. बघा इथं तुम्ही पाहू शकता एक पूर्ण काकडी आपण खिसून घेतलेली आहे. आता त्यानंतर त्यामध्ये आपण भरपूर प्रमाणामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. त्यानंतर 1 चमचा जिरे टाकायचे आणि धने अर्धे कच्चे करून टाकायचे. आता ही जे मी मिश्रण टाकलं ते लाल मिरचीचं मिश्रण आहे, म्हणजे त्यामध्ये अद्रक इंच आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये लसूण पण वापरलेला आहे. हळद 1 चमचा, तीळ 1 चमचे, 2 चमचे टाकू शकता. त्यानंतर मीठ टाकायचं आहे चवीपुरतं आणि त्यानंतर मी टाकलेला आहे 2 ते 3 चमचे रवा टाकलेला आहे. अगदी बारीकसा असा रवा असतो तो रवा टाकायचा आहे. आणि त्यानंतर अर्धी वाटी इथं आपण बेसन पीठ टाकणार आहोत आणि त्यानंतर तांदळाचं पीठ. आता बघू शकता मी इथं तांदळाचं पीठ वापरलेलं आहे, कारण तांदळाच्या पिठानं अतिशय क्रिस्पी आणि भरपूर दिवस टिकण्यासाठी मदत होते. याकरिता आपण इथं तांदळाच्या पिठाचे आपण हे वडे बनवणार आहोत. आता तांदळाचं पीठ एकदम टाकायचं नाही, जेवढं काही काकडीमध्ये मॉइश्चर आहे ते पूर्ण मिश्रण असं घट्टसर होऊन येईल इतपत आपल्याला इथं तांदळाचं पीठ वापरायचं आहे. लक्षात ठेवा, हे जे तांदळाचं पीठ आहे ते वापरलेलं गेलं आहे. फुल्ल एक वाटी मला इथं पीठ लागलेलं आहे. असं करून आपल्याला ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. अजिबात पाण्याचा थोडा देखील वापर न करता फक्त काकडीच्या मिश्रणामध्येच आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे, हे मात्र जरूर लक्षात ठेवा. चला तर हे काही जास्त भिजायला वगैरे ठेवायचं नाही, लगेचच आपण ह्याचे छान असे गोळे करून घेणार आहोत. जेवढा आपल्याला वडे बनवायचे आहे तेवढे छोटे छोटे गोळे करून घेऊ शकतो. आता त्यानंतर एक प्लास्टिकचा कागद घ्यायचा आहे, त्याच्यावरती हा गोळा ठेवायचा, दुसरा कागद त्याच्यावरती झाकायचा आहे आणि हाताने थापून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, इथं तुम्ही लाटण्याने लाटून देखील घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला जसं इझी होईल त्या पद्धतीने तुम्ही ही प्रोसिजर करू शकता. आणि अशा पद्धतीने हे थापून वगैरे किंवा लाटून आपण असे हे वडे बनवून घेऊ शकतो. चला तर त्यानंतर आता इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे, तेल गरम झालेलं आहे. अगदी कडकडीत पहिल्यांदा आपण हे तेल गरम करून घ्यायचं आहे आणि जेव्हा हे काकडीचे वडे आपण सोडतो तेव्हा थोडासा आपण गॅस कमी करायचा आहे. बघू शकता तेलात टाकल्या टाकल्या अगदी टमटमीत फुगला जातो, म्हणजे अतिशय सुंदर असे हे काकडीचे वडे बनलेले आहेत. म्हणजे उन्हाळ्यामध्ये जर असे हे काकडीचे वडे तर तुम्ही नाश्त्यासाठी बनवलात तर घरातील सगळेजण आवडीनं खातील आणि अतिशय सुंदर हा चवीला लागतो. तुम्ही बाहेर कुठे आता उन्हाळ्यामध्ये फिरायला जाणार असाल तर असे हे काकडीचे वडे बनवून तयार करून घ्या, कारण हे जे काकडीचे वडे आहेत ते 2-3 दिवस टिकण्यासाठी मदत होते, कारण अतिशय क्रिस्पी आणि मस्त असे भन्नाट चवीचे आणि भन्नाट कलरचे हे वडे बनवून तयार होतात. चला तर आता या उन्हाळ्यामध्ये असे हे काकडीचे वडे तर जरूर बनवून पहा आणि कमेंट करून नक्की सांगा. बघू शकता अतिशय क्रिस्पी झालेले आहेत, तुम्हाला याचा आवाज देखील ऐकू येईल. बघू शकता अतिशय सुंदर झालेले आहेत. जर तुम्ही त्याला असं प्रेस करून पाहिलात तरी देखील बघू शकता अगदी कुरकुरीत आणि क्रिस्पी लागतात आणि टमटमीत फुगलेले हे आपले काकडीचे वडे इथं तयार झालेले आहेत. ते तुम्ही चटणीबरोबर, दहीबरोबर, कशाबरोबरही सर्व करू शकता आणि त्यानंतर त्याचा आस्वाद घेऊ शकता. चला तर त्यानंतर प्रकार आपण चौथा पाहणार आहोत, तो म्हणजे कोबीचे कटलेट. अतिशय सुंदर असे हे कटलेट बनतात, अगदी मस्त, घरातील तर सगळेजण आवडीने खातील. चला तर त्यासाठी आपण इथं घेतलेला आहे एक मोठा कोबी घेतलेला आहे, यातला मी अर्धा कोबी वापरणार आहे. आता अर्धा कोबीमधला पण मी 2 भाग केलेले आहेत. एक भाग आपल्याला अगदी बारीक कट करून घ्यायचा आहे आणि एक अर्धा जो भाग असतो तो आपण खिसून घ्यायचा आहे. असं का करायचं, कारण आपल्याला यामध्ये कोबीचा फ्लेवर जास्त हवा आहे आणि त्यासाठी आपल्याला कोबी असा लांब लांब त्याच्यामध्ये जर दिसला तर अतिशय सुंदर असा हे कटलेट दिसतात आणि खायला देखील अतिशय सुंदर लागतात. त्यासाठी आपण अर्धा कोबी जो आहे तो खिसून घ्यायचा आणि अर्धा कोबी आपण बारीक कट करून घ्यायचा आहे. चला तर आता इथं सगळा कोबी आपण बारीक कट करून घेतलेला आहे. आता या कोबीमध्ये आपण काय करायचं, थोडंसं मीठ टाकायचं आणि थोड्या वेळासाठी ठेवून द्यायचं. आता एक 5च मिनटं मी ठेवलं होतं. 5 मिनटात तुम्ही बघू शकता त्याला पूर्ण पाणी सुटल्यासारखं होतं. आता हे पाणी जे आहे ते पूर्ण आपण यातलं काढून टाकायचं आहे. असं तुम्ही हातानं प्रेस करून घेतलं तर पूर्ण त्यातलं पाणी निघून जाऊ शकतं. चला तर त्यानंतर मी इथं मोठे 2 कांदे जे असतात ते अगदी बारीक करून घेतलेले आहेत. त्यानंतर कोथिंबीर भरपूर प्रमाणामध्ये घेतलेली आहे. आता हे सगळं त्या मिश्रण त्या कोबीमध्ये टाकायचं. अद्रक लसणाची पेस्ट 1 चमचा टाकायची आहे. लाल तिखट मी इथं टाकलेलं आहे, म्हणजे लाल मिरची जी असते ती. त्यानंतर धने आणि आपला बडीशोप असते ते 1 चमचा टाकलेला आहे. लाल तिखट थोडंसं टाका, हळद 1 चमचा, जिरे 1 चमचा टाकायचा आहे आणि त्यानंतर ओलं खोबरं टाकायचं आहे. लक्षात ठेवा, ओलं खोबरं जरूर टाका कारण त्याच्यानं अतिशय टेस्ट लागणार आहे. त्यानंतर इथं मी कॉर्नफ्लॉवर 2 चमचे टाकलेला आहे. लाल तिखट थोडंसंच टाकू शकता. त्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता आपण इथं जे घेतलेलं आहे ते म्हणजे तांदळाचं पीठ. आता ह्या तांदळाच्या पिठामध्येच आपण हे मिश्रण एकजीव करून घेणार आहोत. लागेल तसं आपण यामध्ये पाण्याचा पण वापर करायचा आहे. अगदी थोड्या प्रमाणात पाणी वापरायचं आहे. त्यानंतर मी यामध्ये मीठ राहिलं होतं, मीठ थोडंसं मी चवीपुरतं टाकलेलं आहे आणि सगळं एकजीव करून घ्यायचं. आणि त्यानंतर आपण छोटे छोटे याचे गोळे करून घ्यायचे आहेत. गोळे तुमच्या साईजवरती अवलंबून आहेत, म्हणजे तुम्हाला जेवढ्या पद्धतीचा हा वडे आवडतात तेवढ्या पद्धतीचे हे आकार करून घेऊ शकता, म्हणजे त्याची साईज ठेवू शकता. आणि त्यानंतर मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने याचे आपण छोटे छोटे गोळे करून याचे वडे बनवून घ्यायचे आहेत. बघू शकता अतिशय सुंदर असे कटलेट बनतात. एक सारखे आपण हे वडे बनवून घ्यायचे. एकाच टायमाला सगळे वडे बनवून घेतले तरी देखील चालू शकतं. आता इथं गॅसवरती तेल गरम झालेलं आहे. लगेचच एक एक करून आपण हे वडे सोडून द्यायचे आणि अगदी लो टू मीडियम साईडवरती गॅस ठेवून असे अगदी क्रिस्पी होईपर्यंत हे जे वडे आहेत म्हणजे कटलेट आहे ते आपण छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. बघू शकता अजिबात तेलात कुठेही वडा फिसकटला नाही किंवा मोडला नाही, तुटलेला नाही, चिरलेला नाही. याचा अर्थ आपण जे काही प्रमाण घेतलं आहे किंवा आपण जे मिश्रण तयार करत होतो त्यामध्ये तांदळाचं पीठ वगैरे जे काही वापरलेलं आहे त्यामुळे हे जे वडे आहेत ते अतिशय क्रिस्पी आणि भन्नाट चवीचे बनणार आहेत. बघू शकता मी तुम्हाला दुसऱ्या स्टेपमध्ये पण हे वडे तळून दाखवते. कोबीचे तर वडे अतिशय सुंदर असे लागतात. हे तुम्ही जर सॉसबरोबर सर्व कराल तर अतिशय भन्नाट अशी याची टेस्ट लागते. बघू शकता अतिशय सुंदर असे हे कोबीचे कटलेट बनून तयार झालेले आहेत. याच्यावरती थोडासा कांदा टाका, सॉसवरती टाका आणि मस्त असा याचा आस्वाद घेऊ शकता. चला तर त्यानंतर आपण इथं प्रकार पाचवा पाहणार आहोत, तो म्हणजे जो सगळ्यांनाच आवडतो आणि झटपट बनतो ते म्हणजे थालीपीठ. चला तर हे जे थालीपीठ आहे ते थालीपीठ उन्हाळा विशेष म्हणजेच उन्हाळ्यातील शरीराला थंडावा देण्यासाठी जे काही पदार्थ आहेत तेच पदार्थ आपण सगळे वापरून यामध्ये आपण हे थालीपीठ बनवणार आहोत. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता मी एक फुल्ल वाटी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी आपण बेसन पीठ घ्यायचं आहे. असं जर प्रमाण ठेवलं ना अतिशय सुंदर अशी त्याची टेस्ट लागते थालीपीठांची. त्यानंतर इथं हिरव्या मिरच्या पण घ्यायच्या आहेत. त्यानंतर 1 चमचा जिरे, धने 1 चमचा, लसूण भरपूर प्रमाणात, अद्रक 1 इंच आणि याचं छान असा आपण पेस्ट बनवून घेणार आहोत. आणि आता हे जे पेस्ट आहे जी आपण अद्रक लसणाची करून घेतलेली ती अर्धी कच्ची करून घ्यायची आहे आणि त्यानंतर या पिठामध्ये टाकून द्यायचं. आता त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत ते म्हणजे काकडी. अतिशय शरीराला थंडावा देणारी ही काकडी तर त्यामध्ये टाकलीच पाहिजे. चला तर काकडी पूर्ण मी बारीक किसून घेतली होती, ती काकडी यामध्ये टाकायची आहे. आता त्यानंतर कोथिंबीर टाकायची आहे, कोथिंबीर भरपूर प्रमाणामध्ये टाकायची. आता त्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत 1 चमचा हळद, अर्धा चमचा हिंग, तीळ टाकायचे आहे, तीळ थोडेसे टाका, तीळ आपण नंतर देखील टाकणार आहोत. त्यानंतर मीठ चवीपुरतं आणि साखर मात्र हमखास 1 चमचा टाकायची आहे. आता हे सगळं आपण एकजीव करून घेऊया. यामध्ये माझं राहिलं होतं ते म्हणजे ओवा. आता ओवा आपण थोड्या वेळानंतर पण टाकू शकतो, याच्यातच टाकायला हवं होतं पण मी विसरले होते. आता त्यानंतर आपण यामध्ये ओवा पण टाकून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालून आपण हे सगळं जे मिश्रण आहे ते एकजीव करून घेऊया. लक्षात ठेवा यामध्ये पाण्याचा वापर थोडासा जास्त केला तरी देखील चालू शकतं, का तर आपल्याला हे जे पीठ बनवायचं आहे ते अगदी सैलसर बनवायचं आहे, जास्त घट्टसर अगदी पीठ बनवत बसायचं नाही. बघू शकता आपल्याला लागेल तसं पाणी आपण वापरून या पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. थोडंसं वरून तेल टाका आणि मस्त असा हा गोळा बनवून घ्या. बघू शकता आपण हे जे पीठ आहे ते थोडंसं सैलसर आहे, यामध्ये काकडी वापरलेली आहे त्यामुळे पाण्याचं प्रमाण थोडंसं बघूनच टाकायचं आहे. चला तर त्यानंतर एक गोळा काढून घेऊया. आता त्याला थोडंसं पाण्याचा हात लावून पुन्हा एकदा मर्दून घ्या, म्हणजे असं जर केलं तर काय होईल, आणखीनच खुसखुशीत हे थालीपीठ बनण्यासाठी मदत होईल. त्यानंतर तुम्ही इथं बघू शकता मी एक पोळपाट घेतलेला आहे. त्या पोळपाटावरती एक कापड स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. हे कापड त्या पोळपाटावरती पसरवून द्यायचं, त्यावरती हा गोळा ठेवायचा आणि हातानं पूर्ण थापून घ्यायचा आहे. बघू शकता हाताला थोडं थोडंसं पाणी वापरायचं, म्हणजे तो जो गोळा आहे तो पसरण्यासाठी मदत होते आणि व्यवस्थित असा पसरला देखील जातो. जेव्हा आपण हे कापड ठेवतो त्या कापडावरती पण थोडंसं पाणी टाका आणि त्यानंतर त्याच्यावरती हा गोळा ठेवा आणि नंतर हा जो गोळा आहे तो थापून घ्या. हाताला थोडं थोडं पाणी लावून घेत आपण हा गोळा काय करायचा आहे, पसरून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता अजिबात कुठं चिरलेला नाही, अजिबात कुठेही त्याला तडा गेल्यासारखं झालं नाही. व्यवस्थित असा हा आपल्याला थालीपीठ जो आहे तो थापता येतो. आता पूर्ण इथं मी थालीपीठ थापून घेतलेलं आहे. आता वरून थोडेसे तीळ टाकूया, म्हणजे दिसायलाही सुंदर दिसेल आणि खाताना तर अतिशय भन्नाट टेस्ट लागेल. चला आता त्यानंतर मी इथं कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, म्हणजे पॅन घेतलेला आहे, त्या पॅनवरती तेल टाकायचं आणि त्यानंतर असंच हे कापड उचलून त्याच्यावरती सोडायचं आणि त्यानंतर हाताने थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे त्याला छिद्र पडले की त्या छिद्र जे असतात त्या छिद्रांतून व्यवस्थित असं हे भाजलं जातं. भाजण्यासाठी व्यवस्थित सगळ्या बाजूने भाजण्यासाठी मदत होते, यासाठी आपण ही छिद्र पाडून घ्यायची आहेत. वरती एक झाकण ठेवायचं आणि 2च मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची आणि त्यानंतर लगेचच आपण हे जे वरती झाकण आहे ते काढून बघू शकता. अगदी व्यवस्थित आणि क्रिस्पी असं एकदम खरपूस असं हे मस्त असं हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. दिसायला तर अतिशय सुंदर दिसतं म्हटल्यानंतर त्याची टेस्ट तर अतिशय सुंदर अशी असते. बघू शकता अतिशय सुंदर असे हे थालीपीठ बनतात आणि मेन म्हणजे हे जे थालीपीठ आहे ते अगदी झटपट होतात, हे मात्र या थालीपीठांचं विशेष आहे. तोंडाला आपल्या म्हणजे उन्हाळ्यामध्ये ना आपल्याला जास्त स्वयंपाक वगैरे करावासा वाटत नाही, काही खावंसं वाटत नाही आणि त्यामुळे जर आपण हे स्वयंपाकाचा कंटाळा जर आला ना, जर हे असे सगळे जे काही घरातले काही पदार्थ आहेत ते सगळेच या थालीपीठामध्ये टाकून जर असे मस्त असे थालीपीठ जर बनवले तर घरातील अगदी आनंदाने सगळे खातील. बघू शकता अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे आणि थोडेसे हे खरपूस भाजून घ्यायचे, म्हणजे जर खरपूस भाजलं तर अतिशय सुंदर अशी याची टेस्ट लागते. हे जे थालीपीठ आहे ते तुम्ही सॉसबरोबर कोणत्याही चटणीबरोबर हे सर्व करू शकता. आणखीन एक मेन म्हणजे हे जे थालीपीठ आहे त्या थालीपीठामध्ये मी जे काही प्रमाण सांगितलं आहे पिठाचं, ते पिठाचं जर प्रमाण तुम्ही जर वापरलात तरी अतिशय सुंदर अशी ह्याची टेस्ट बनवून तयार होते. चला तर ह्या सगळ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. आणि उन्हाळा विशेष असे ह्या 4-5 आपल्या ज्या रेसिपी आहेत, नाश्ता रेसिपीज, breakfast recipes, अशा रेसिपीज ह्या नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका.